मंडळी नमस्कार. आज दिनांक 28 जुलै 2025 आणि या आठवड्याचा हवामान अंदाज आणि त्यासोबतच अत्यंत महत्त्वाचा मी यासाठी म्हणतोय की खरीपाच्या पिकांमध्ये काय धोके आहेत त्यासाठी थोडक्यात पण महत्त्वाचा कृषी सल्ला, या दोन्ही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिले पाहूया आपण जो आपण 21 तारखेला आणि परत 23 तारखेला जो अंदाज दिला होता आणि तेव्हा मी सांगितलं होतं की दमदार पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी विदर्भात आहे आणि बाकी ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची स्थिती आहे. आणि खूप चांगली गोष्ट झाली, सगळीकडं पीक पावसाची गरज होती, त्या पद्धतीनं पूर्व विदर्भात मोठा दमदार पाऊस पडला आहे, पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा मध्यम पाऊस पडला आहे, मराठवाड्यातल्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मध्यम पाऊस पडला आहे. फक्त थोडंसं तुमचं धुळे, नंदुरबार आणि थोडंसं नाशिकमध्ये जर वगळलं तर बाकी बहुतांश महाराष्ट्रामध्ये, नगरमध्ये थोडंसं जर सोडलं तर बहुतांश महाराष्ट्रामध्ये हलका, मध्यम आणि काही ठिकाणी चांगला पाऊस पडला आहे आणि शेतकरी आता सुखावले आहेत असं म्हणायला हरकत नाही आणि तोच अंदाज आपण दिला होता. आता या पुढचा अंदाज जर आपण द्यायचा म्हटला तर 30 जुलैपर्यंत म्हणजे बुधवारपर्यंत जर पाहिलं किंवा या आठवड्यात एकंदरीत या आठवड्यात फारशा मोठ्या पावसाची कोकण सोडून कुठं शक्यता नाही, मोठ्या पावसाची नाही, जास्त पावसाची शक्यता सुद्धा नाही आहे, सार्वत्रिक पावसाची सुद्धा शक्यता नाही, कोरडं हवामान राहील. आणि मागच्या आठवड्यात जो पाऊस झाला आहे त्यामुळं जे शेतकरी सुखावले आहेत, कोणाचे बरेच कामं फवारणीचे, ड्रेंचिंग आळवणीचे, खतं द्यायचे, निंदण्याचे कामं बाकी होते, ते सगळे या आठवड्यात होतील अशी आशा आहे. बुधवारपर्यंत कोरडंच हवामान राहील. थोडंसं गडचिरोली, गोंदिया, भंडारा तिथे काय तसंही धान म्हणजे भात लागतो, तिकडं पाऊस पडला तरी काही फरक पडत नाही, बाकी ठिकाणी जवळपास कोरडं राहील. आणि पूर्ण आपण रविवारपर्यंत पूर्ण आठवड्याचा जरी विचार केला तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडतील, मोठा पाऊस या आठवड्यामध्ये नाही आहे. फक्त गडचिरोली, भंडारा, गोंदिया तिथे थोडंफार आणि कोकणामध्ये पडू शकतो, बाकी इतर ठिकाणी मोठा पाऊस नाही. आणि त्यामुळं या आठवड्यात मोठ्या प्रमाणात आपले शेतीचे कामं होऊ शकतात. त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा कृषी सल्ला जो आहे, थोडक्यात पण महत्त्वाचा कृषी सल्ला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या इथे आमच्या शिफारसींचा काय फायदा झाला पडताळणी करून नंतर विश्वास ठेवा. आम्ही ज्या शिफारसी आत्तापर्यंत केल्या आहेत त्याचा फायदा काय झाला बघा. सोयाबीनमध्ये आपण बीज प्रक्रियेची शिफारस केली होती. आज ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केली नाही तिथे खोडाळी, चक्रभुंगा आहे, तिथे बऱ्याच ठिकाणी तुमचा कॉलर रॉट आला आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपण शिफारसीत बीज प्रक्रिया केली नाही त्यांचं तिथं नुकसान झालं आहे. आपण सांगितलं होतं तणनाशकात किंवा पहिल्या फवाऱ्यात रेस किंवा रावडी वापरा. ज्यांनी इतर कीटकनाशक वापरले किंवा वापरलं नाही त्यांच्यासुद्धा खोडाळीचा मोठा प्रादुर्भाव आहे. आपण सांगितलेल्या बीज प्रक्रिया केलेल्या ठिकाणी हुमणी अळीचा प्रादुर्भाव कमी आहे.
आपण ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, मी शेतकऱ्यांना असं म्हणत नाही की आम्ही म्हणतो तेच करा, पण त्याची पडताळणी करा. अर्ध्या क्षेत्रात वापरून पहा, अर्ध्या क्षेत्रात वापरू नका. त्याचा फायदा किती झाला, त्याचा खर्च किती झाला, या सगळ्याचा हिशोब करून नंतर तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. आमचं उद्देश आहे शेतकऱ्यांना प्रशिक्षित करणे, शेतकऱ्यांना तांत्रिकदृष्ट्या हे साक्षर करणे आणि त्यासाठी उत्पादनाचाही मी आग्रह धरत नाही. तुम्हाला जे उत्पादनं वाटले ते वापरा, आमचे जर स्वस्त आणि चांगले वाटत असेल तर ते वापरा, मात्र त्याचा पडताळणी करून नंतर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. यावर्षी हुमणे अळीचा प्रकोप हे सुद्धा मी सांगितलं होतं. जे शेतकरी रेग्युलर पाहणारे आहेत त्यांना मी म्हणजे त्यांना आठवत असेल, हुमणी अळी यावर्षी जास्त राहू शकते आणि लवकर राहू शकते हे सुद्धा सांगितलं होतं. जी अळी ऑगस्टमध्ये डॅमेज करत होती ती आता जुलैमध्येच डॅमेज करते. त्यासाठी दोन उपाय मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. सोयाबीनसारखं पीक जर असेल जिथं ड्रेंचिंग करता येत नाही तिथं ज्वारीचे किंवा गव्हाच्या पिठात कीटकनाशक घ्या, कार्बोफ्युरॉन फ्युरी नावाचं आहे किंवा वेगवेगळ्या दुसऱ्या नावाचं आहे, किंवा कार्टाफ हायड्रोक्लोराईड. 3 किलो ज्वारीचं पीठ, 3 किलो ते कार्बोफ्युरॉन किंवा कार्टाफ हायड्रोक्लोराईड त्यात चांगलं मिक्स करायचं. ते अतिविषारी असतं, त्याला जरा सांभाळून हँडल करा आणि संध्याकाळी शेतात फेकून द्या, थोडं थोडं पतलं पतलं. संध्याकाळी यासाठी फेकायचं की रात्री हुमणी आळी त्या पिठाच्या वासानं वर येईल, तिचा स्पर्श झाला की ती मरेल. आणि पण हे इथे कंट्रोल तुम्हाला 100% म्हणजे खूप चांगला मिळेल याची गॅरंटी नाही, पण ड्रेंचिंग करता येत नाही, त्यामुळं हा. आता जिथं ड्रेंचिंग करू शकतो, तूर असेल, कापूस असेल, हळद असेल, अद्रक असेल किंवा इतर पिकांमध्ये जिथं आळवणी करणं शक्य आहे तिथं सुद्धा मी तुम्हाला दोन पर्याय देतो. एक तर स्पॉट ड्रेंचिंग करायची. तिथे स्पॉट ड्रेंचिंग म्हणजे जिथं कीड आहे, आळी आहे, जिथलं झाड मेलं आहे, आजूबाजूचे झाडं मेले त्याच्या तिथे आणि त्याच्या आजूबाजूला 2-2 फूट ड्रेंचिंग करायचं, नोझल काढायचं आणि तिथं आळवणी करायची. त्यात परमनंट इलाज किंवा जास्त प्रादुर्भाव असेल तर सगळ्या शेतात तुम्ही ड्रेंचिंग करा. परमनंट इलाजासाठी एका पंपाला 100 मिली पांडा सुपर आणि 50 मिली अरिहांश असं वापरायचं, तिथे हुमणी अळी परमनंट कंट्रोल होऊन जाईल. आणि जर तुम्हाला काही काळासाठी कंट्रोल पाहिजे असेल किंवा म्हणजे खर्च जास्त करायचा नसेल तर तुम्ही रेज जे आपलं उत्पादन आहे थायमिथॉक्झान अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन, ते सुद्धा 50 मिली प्रतिपंपाची आळवणी केली तर वरच्या थरातली जी आळी आहे ती वर येईल. खाली थोडीशी खाली असलेली आळी पांडा सुपर आणि रिहांशनं कंट्रोल होईल, मात्र रेजनं वरच्या थरातली आळी जी आहे ती वरती येऊन मरून पडलेली दिसेल. तर हे तीन उपाय तुम्हाला सांगतो, त्यापैकी कोणता उपाय करायचा ते बघा. सोयाबीन आणि तूर वाचवण्यासाठी उपाय, आत्ताच ट्रायकोबेस DX वापर करा.
सोयाबीन आम्हाला नागपूर, त्यानंतर वर्धा, त्यानंतर यवतमाळ, परभणी, हिंगोली या 5 जिल्ह्यातून चारकोल रॉट आल्याचे फोटो आले आहे. हा रोग अत्यंत भयंकर आहे. मागच्या अनेक वर्षापासून मध्य प्रदेशमध्ये आणि मागच्या 2-3 वर्षापासून नागपूर, चंद्रपूर आणि वर्ध्यामध्ये जे सोयाबीन पिकत नाही त्याचं कारण आहे हा चारकोल रॉट. तर या रोगाला रोखण्यासाठी ट्रायकोडर्मा व्हेरिडी हे जैविक बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. तसंच तुरी ज्या मरतात फुलं लागल्यानंतर, ते फुलं लागल्यानंतर काही करून फायदा नाही, त्याला आत्ताच आपल्याला ट्रायकोडर्माचा वापर करावा लागेल. ट्रायकोडर्माचा वेटेबल पावडर असते, ते एकरी 4 ते 5 किलो वापरावं लागतं. आणि डेक्स्ट्रोज असते, ट्रायकोबूस्ट DX जे डेक्स्ट्रोज आहे ते फक्त अर्धा किलो वापरावं लागतं. ते पाण्यात विरघळतं, ड्रेंचिंग करू शकता तुम्ही. त्याचा दाट फवारा, जमीन जर उघडी असेल तर दाट फवारा केला तरी चालेल, किंवा रेतीत, मातीत, शेणखतात कशातही मिसळलं, आता जमिनी ओल्या आहे लगेच फेकून दिलं तरी चालेल. आणि जर जमीन उघडी असेल, म्हणजे पीक लहान असेल, जमीन उघडी असेल तर दाट फवारासुद्धा जमिनीवर केला तरी तुम्हाला त्याचा फायदा होईल. पण मी एक गोष्ट सांगतो, आता परत मला हे म्हणायची वेळ पुढे यायला नको की आम्ही केलेली शिफारस पडताळा, कारण ट्रायकोबूस्ट DX किंवा ट्रायकोडर्मा चांगल्या गुणवत्तेचा कोणताही वेटेबल वापरा, लिक्विड वापरा, कुठलाही वापरा, चांगल्या गुणवत्तेचा वापरा. जो सोयाबीन उत्पादक शेतकरी विदर्भ मराठवाड्याला वापरणार नाही त्याला एखाद्या वेळेस पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. आणि तुरीला तर प्रूव्हड आहे, तुरीला जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात ट्रायकोडर्माचा वापर आपण केलाच पाहिजे, कारण भविष्यात येणारी फांदीमर आणि मर रोग त्यांना रोखला जाऊ शकतो. रोग आल्यावर काही उपाय करता येत नाही. येलो मोजॅकसुद्धा आला आहे, बऱ्याच ठिकाणून येलो मोजॅकचे फोटो आलेत. तुम्हाला सविस्तर माहिती, फोटो वगैरे हे सगळं तुम्हाला रात्री कृषी सल्ला तुम्ही पाहाल तेव्हा तुम्हाला तिथे दिसेल. तर येलो मोजॅकसाठी, येलो मोजॅक व्हायरसनं पसरणारा रोग आहे, याला काहीही उपाय नाही, याला कोणतंच औषध जगात दुरुस्त करत नाही. याला फक्त एकच उपाय, एक तर येलो मोजॅक आहे का नक्की ते ओळखा, कारण येलो मोजॅक नसेल तर पिवळे दुसरे झाडं उपटत बसू नका. येलो मोजॅक असेल तर ते सुरुवात झाल्याबरोबर झाडं उपटत राहणे, 8-10 दिवस कंटिन्यू झाडं उपटत राहणे, आणि पांढरी माशी त्याचा प्रसार करते. तर पांढरी माशी, उडणारी माशी मारायची असेल, फक्त तुम्हाला 1-2 फवारे करायचे असेल तर आसिटामाप्री, टाटा मानिक, प्राईड वगैरे हे काही फवारा. पण महिनाभर जर पांढरी माशी कंट्रोल करायची असेल तर ओढाची एक्स्ट्रा हे कीटकनाशक तुम्हाला 30 मिली प्रतिपंप वापरलं तर अंडे, पिल्ले, उडणारी माशी सगळीच कंट्रोल होईल. कोणत्याही औषधासोबत तुम्ही ओढाची एक्स्ट्रा वापरू शकता. तर हे झालं तुमच्या येलो मोजॅकसाठी. खताचा तुटवडा आला आहे, त्याला पर्याय 20-20-0-13 किंवा 24-24-08 अधिक पोटॅश हे वापरू शकता. युरिया भेटत नसेल फार चिंता करू नका, याच्यातही 20% नत्र आहे, याच्यात 24% नत्र आहे, अधिक पोटॅश हे वापरा. नॅनो युरियाचा सुद्धा तुम्ही फवाऱ्यात वापर करू शकता. जीवाणू खतं जे आहे NPK boost DX, नत्र जर गरज असेल तर NPK boost DX आणि तर वाढीच्या अवस्थेमध्ये NPK boost DX कोणत्याही पिकाला आणि फुलधारणेमध्ये P boost DX आणि केलिप DX याची सोबत आळवणी तुम्ही करू शकता. त्यानंतर ट्रायकोडर्माचं प्रमाण, ट्रायकोडर्मा जे मी सांगतो ते ट्रायकोडर्मा व्हेरिडी आहे आणि त्या ट्रायकोडर्मामध्ये वेटेबल पावडर जे असते, WP असते त्याच्यावर लिहिलेलं, ती असते. वेटेबल पावडरमध्ये जो काउंट आहे त्याप्रमाणे साधारणतः एकरी 4 किलो पावडर वापरावं लागते. 100-125 रुपयाचं पाकिट जे असतं ते तुम्हाला 400-500 रुपये 600 रुपये तिथं लागतात. ते पाण्यात विरघळत नाही, ते लवकर लागू होत नाही, त्याचा काउंट कमी असतो. आणि दुसरा फॉर्म असतो तो डेक्स्ट्रोज असतो. डेक्स्ट्रोजमध्ये याच्यापेक्षा 10 पट काउंट जास्त असतो, त्यामुळे हे फक्त अर्धा किलो वापरावं लागतं. आणि तिसरा प्रकार लिक्विडचा असतो, पण लिक्विड जर तुम्हाला गॅरंटीचा असेल तर तुम्ही वापरा. मात्र ट्रायकोडर्मा मी जे सांगितलं सोयाबीनमध्ये, तुरीमध्ये या दोन पिकांमध्ये ट्रायकोडर्मा वापरणं अत्यंत गरजेचं आहे. बाकी तुमचा हळद असेल, अद्रक असेल, संत्रा, मोसंबी यांच्यामध्ये सुद्धा वापरावं लागतं. आमच्या शिफारसीत औषधांचे प्रमाण हे 10 लिटरचा पेट्रोल पंपाचं किंवा 15 लिटरचा साध्या पंपाचा आहे. इतर पंप मी जे काही औषधं आम्ही कधीही सांगतो त्या शिफारसीत असेल, कृषी सल्ल्यात असेल, रेकॉर्डिंगमध्ये असेल, मेसेजमध्ये असेल, त्याचं प्रमाण जे 10 लिटरचा पेट्रोल पंप आहे ते आता खूप कमी झाले आहेत, पण तरी आम्ही सुरुवातीपासून ते प्रमाण सांगत आलो आहे, पुढच्या वर्षीपासून बदलू. किंवा 15 लिटरच्या साध्या पंपाचा आहे. तुमचा चायना पंप असेल, 20 लिटरचा असेल, 22 लिटरचा असेल तर त्याच्यानुसार त्याचं 10 लिटरचं प्रमाणाला तुम्हाला 1.75 पट, दुप्पट या पद्धतीनं वाढवू शकता. सोयाबीन पिवळी पडण्याचे विविध कारणं. बऱ्याच ठिकाणी सोयाबीन पिवळी पडली आहे, आत्तापर्यंत हिरवं होतं, आता का आज शेतात गेलं ते पिवळं दिसतंय, ते जास्त पाण्यामुळं पिवळं पडलंय. पाऊस आता हे 8 दिवस उघाड आहे, लगेच हिरवं होऊन जाईल. काही ठिकाणी कमी पाण्यानं मराठवाड्यामध्ये त्यातल्या त्यात जालना, बीड वगैरे परभणी या भागात आधी कमी पाऊस पडला, पाण्याचा ताण पडला म्हणून पिवळं पडलं. मराठवाड्यात याच भागात तुमची खोड आळी खूप मोठ्या प्रमाणात आहे, खोड पोखरलेलं आहे, खोडं उपटून पहा, त्यात खोडं उभं कापून पहा, खोड आळी आहे, त्यामुळं पिवळं पडलं आहे. काही ठिकाणी येलो मोझॅक आला आहे, पण येलो मोझॅकचं झाडं वेगळ्या प्रकारचे पिवळे दिसतात, ते आपण आधीचे व्हिडिओ ते पहा. ते झाडं उपटून लगेच तिथं उडाची फवारा. खोड आळीसाठी मी तुम्हाला सांगतो पुढं पावसाचा ताण कमी किंवा जास्त पावसाचा ताण, हुमणी आळी काही ठिकाणी आहे. हुमणी आळी कशी ओळखायची, झाड एकदम सुकलेलं असतं, झाड उपटून तिथं उकरून पाहायचं, लांब असं उकरून पाहिलं तर तुम्हाला हुमणी आळी दिसते. ती हुमणी आळीमुळं सुद्धा काही ठिकाणी पिवळं पडलंय. चुनखडी जमीन जर असली तिथं पिवळं पडलंय, त्याला झिंक आणि फेरसचा फवारा द्या. आणि चारकोल रॉट बऱ्याच ठिकाणी, म्हणजे काही ठिकाणी, बऱ्याच सध्या म्हणता येत नाही, काही ठिकाणी चारकोल रॉट आला आहे, त्यामुळं मुळं कुजले आहेत. ते झाड उपटून पाहिलं तर त्याला मुळं कमी असतात, कुजलेले असतात, खालचे पानं पिवळे पडतात, त्याची वाढ होत नाही. आणि पुढे जर वाढ जरी झाली तरी नंतर चारकोल रॉट आला तर त्यात दाणा कमी भरतो किंवा भरत नाही. तर हे कारणं आहे, त्याच्यानुसार तुम्हाला उपाय करायचा आहे. चारकोल रॉटला उपाय तेच ट्रायकोडर्मा येण्यापूर्वी, ट्रायकोडर्मा येण्यापूर्वी वापरा, आल्यावर काही फायदा नाही. सध्या जमिनीत ओल आहे, आताच फवारून घ्या किंवा रेती मातीत किंवा शेणखतात मिसळून टाकून द्या, किंवा जसं जमलं तसं तुम्ही 30 ते 50 दिवसाच्या मध्ये ट्रायकोडर्मा वापरा.
सोयाबीनला योग्य फवारा हा अत्यंत महत्त्वाचा फवारा आहे सोयाबीनमध्ये, पण अवस्थेनुसार जर तुम्ही याच्या आधी रेज किंवा रावडी वापरलं नसेल तर या फवाऱ्यात रावडी हे अळीनाशक घ्या. जर हे वापरलं असेल तर वाढ जर जास्त झाली नंतरचा फवारा होतो का नाही तर सिंजो घ्या 8 मिली, आणि जर वाढ व्यवस्थित आहे पुन्हा फवारा होणारच आहे तर मग तुम्ही इमान 10 ग्रॅम घेऊ शकता. या तीनपैकी एक अळीनाशक घ्या, याच्यासोबत सरेंडर किंवा पांडा सुपर 30 मिली घ्या, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. याचं कारण पांढरी माशी, तुडतुडे, रसशोषण करणाऱ्या किडी ज्या आहे ह्या तुमच्या सरेंडर किंवा पांडा 2 दिवसात, या 2 दिवसात 28-29ला फवारणी झाली तर सरेंडरच घ्या आणि 29 नंतर फवारा झाला तर पांडा सुपर 30 घ्या. संजीवकामध्ये कमी वाढ असेल तरच टॉपअप घ्या, नाही तर घ्यायचं नाही. किंवा फुलं लागले पण वाढ कमी आहे तरी टॉपअप घेऊ शकता. योग्य वाढ जर असेल आणि फुलं लागले असेल तर झेप घेऊ शकता. बुरशीनाशकामध्ये प्रोपिको 20 मिली किंवा सुखई 30 मिली हे घेऊ शकता. आणि जर बोरांची कमतरता असेल म्हणजे वरचे शेंडे थोडेसे आखूड झाले आहेत, झाडाला वळ्या वळ्या पानाला वळ्या वळ्या पडल्या आहेत तर मग बोरांची कमतरता आहे तिथे बोरान घेऊ शकता. विद्राव्य खत कमी वाढ असेल तर 19-19 आणि योग्य वाढ असेल तर झेपसोबत 12-61-0 असा फवारा तुम्ही सोयाबीनला या आठवड्यामध्ये या पद्धतीनं फवारा दिला तर आपलं 50% फवारणीतलं यश आलं असं तुम्ही समजा. कापसामध्ये कमी वाढ असेल तर तेच drenching NPK boost DX 50 gram पंपाला रायझर 150 मिली 19-19 300 ग्रॅम याची आळवणी करा. हा कापूस तुमचा लगेच सुधारणं चालू होईल आणि दीर्घकाळापर्यंत तो सुदृढ राहील. त्यानंतर योग्य वाढ असल्यानंतर आळवणी जर करायचं असेल तर पी बूस्ट DX अर्धा किलो, के लिप DX अर्धा किलो. पातं फुलं लागल्यानंतरच ड्रेंचिंग जर करायची असेल तर हे करा. आणि या ड्रेंचिंगमुळे तुमच्या रासायनिक खताचं प्रमाण जरी कमी दिलं, असंतुलित जरी असलं तरी संतुलित होण्याचं काम करेल. कापसाला योग्य फवारा. कापसामध्ये सुद्धा वेगवेगळ्या परिस्थिती आहे. आत्ता कापूस लागवड केली असेही शेतकरी आहेत आणि कापसाला फुलं लागलेत असेही शेतकरी, त्यामुळं वेगळ्या वेगळ्या परिस्थितीनुसार अजून पातच लागलं नाही तर फक्त रिहांश घ्या, काही जास्त कीड नसेल थोडंफार फवारा द्यायचा आहे रिहांश घ्या. जास्त मावा असेल तर याच्यासोबत असिफेट घ्या, रिहांश अधिक असिफेट, जास्त मावा असेल आणि पातं लागलं नसेल तर. पात्याला सुरुवात झाली असेल तर मग हे सोडून द्या, रेज घ्या. पण तुमचं रस शोषण करणारी कीड जास्त असेल, पात्याला सुरुवात झाली रस शोषण करणारी कीड जास्त आहे तर रेज अधिक ओढाची एक्स्ट्रा घ्या. जर फुलाला सुरुवात झाली तर मग रेजही जाऊ द्या, सरेंडर घ्या आणि रस शोषण करणारी कीड जास्त असेल तर ओढाची एक्स्ट्रा घ्या. या पद्धतीनं जर कमी वाढ असेल तर टॉपअप आणि योग्य वाढ पाते फुलं असेल तर झेप, या पद्धतीनं कापसाचा फवारा घ्या. फुलं लागलेल्या कापसाला लाईट ट्रॅप लावा, लाईटची व्यवस्था असेल तर ते पतंग आकर्षित करून सगळे मरतात, त्यामुळे अळीचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि दुसरं म्हणजे सुरुवातीच्या फुलातील अळ्या नष्ट करा. डोमकळी ज्याला म्हणतात, वरच्या बाजूनं पाकळ्या बंद असतात, त्या फुलात 100% अळी असते, तर ते फुलं तोडायचे आणि नष्ट करायचे, म्हणजे पहिली पिढी तुमच्या अळ्यांची नष्ट होईल. दादालाड पद्धतीनं किंवा अतिघन लागवड पद्धतीनं लागवड केली असेल तर 40 ते 50 दिवसाच्या दरम्यान गळफांदी कापा. त्याचे अनेक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर दिले. तुरीमध्ये मर रोग मी सांगितलं, तूर फुलं लागल्यानंतर जे जळणं चालू होते, किंवा फांद्यावर डागं पडतात, फांद्या मरतात, नंतर सगळं झाड मरतं, तर तेव्हा काही करून फायदा नाही. तेव्हा कॅन्सर त्याचा तो 5व्या स्टेजमध्ये गेलेला असतं, ते मरणारच झाड. तर त्याला मरू द्यायचं नसेल तर आत्ताच जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्टमध्ये ट्रायकोडर्मा वापरा. ट्रायकोडर्मा परत एकदा सांगतो, तुम्ही वेटेबल पावडर वापरू शकता एकरी 4-5 किलो, किंवा DX जो आहे ट्रायकोबूस्ट DX तो अर्धा किलो तुम्ही वापरू शकता. पिवळ्या तुरीला आळवणी ट्रायकोडर्मा NPK boost 19-19 आणि रायझर याची आळवणी तुम्ही तुरीला करू शकता. शेंडे खुडले तर फायदा होतो, फांद्याची संख्या वाढते. शक्यतोवर 25, 50, 75 असं 3 वेळेस शेंडे खुडा. जर 3 वेळेस शक्य नाही झालं तर 30, 60 किंवा 35, 70 वगैरे असे 2 वेळेस शेंडे खुडले तरी चालेल. आता या आठवड्यात जर शेंडे खुडले तर बुरशीनाशकाची गरज नाही आहे. पावसाची शक्यता असेल तरच बुरशीनाशक फवारा, अन्यथा बुरशीनाशकाची गरज नाही. तर म्हणजे या पद्धतीनं हा अत्यंत महत्त्वाचा आठवडा आहे. या आठवड्यात आपल्या सगळ्या खरीप पिकांचं मी सांगितलं तसं नियोजन तुम्ही विश्वास नसेल, भरोसा नसेल तर थोड्या याच्यात करा, त्याचा फायदा झाला तर मग तुम्ही इतर याच्यात करा. धन्यवाद.